इकडे तिकडे फिरणं जरा कमी कर आणि इकडे लक्ष दे जरा.
रिसेप्शनसाठी हॉलचं वगैरे झालंय सगळं, फक्त आपल्याला हळदीसाठी आता घरचे लोक येणार आहेत आणि थोडेफार पाहुणे येणार आहेत ना. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपली लास्टची व्हिडिओ बघितलीच असेल जी प्री वेडिंगची मी टाकली होती आणि कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला त्या व्हिडिओला. सो मित्रांनो, आज आहे संडे आणि थोडासा टाईम मिळाला आहे मला व्हिडिओ शूट करायला पण आणि घरी घरच्यांना पण टाईम द्यायला. लग्न आलंय जवळ आणि लग्नाची तयारी आवरायची आहे पटापट. सो आता बऱ्याचशा गोष्टी करायच्यात आणि आज थोडा टाईम मिळाला तर मी म्हटलं थोडं एक्सरसाइज पण करून घेऊ. सो मी आता एक्सरसाइज पण करेल आणि दुपारी येणार आहेत डेकोरेशनवाले काका. सो त्यांच्यासोबत पण आपल्या टेरेसवरती थोडंफार डेकोरेशन करायचं आहे लग्नाचं. मी तुम्हाला लग्नाची डेट अजून पण नाही सांगितली. लग्न आहे माझं फेब्रुवारीमध्ये आणि फेब्रुवारीची कोणती डेट ती मी तुम्हाला थोड्या दिवसांमध्ये सांगेलच एक्झॅक्टली डेट काय आहे ते. पण तुम्ही बघत राहा आपला हा व्लॉग. आजचा व्लॉग कंटिन्यू करू, थोडंसं एक्सरसाइज करू आणि दुपारनंतर जे काका येणार आहेत त्यांच्यासोबत जाऊन टेरेसवरती मी दाखवेल तुम्हाला की टेरेसवरती डेकोरेशन आम्ही कसं करणार आहोत किंवा एक आयडिया त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत की डेकोरेशन कसं करता येईल. कारण टेरेस खूप थोडा ऑकवर्ड असं बोलतात ना की त्याला प्रॉपर अशी लेंथ नाही आहे, असं वाकडा तिकडं असं स्ट्रक्चर आहे वरती. सो बघू त्याच्यामध्ये आपल्याला कसं मॅनेज करता येईल. सो बघत राहा मित्र. मग आता मला सांग, जसं तू मगाशी सकाळीच बोलत होती, हा काय दागिन्यांचा विषय?
ना आता दागिन्यांचा नको ना विषय, दागिन्यांचा विषय नको. दागिने झालेले आहेत, कपडे झालेले आहेत, आता डेकोरेशनचा आहे बाकी फक्त.
हम्म हम्म हम्म
म्हणजे बाबा बजेट कळायला पाहिजे ना, एक दुसऱ्याला दोघांना दाखवूया आणून, म्हणजे किती बजेट होईल किती काय तेच.
हम्म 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 आणि
आणि काय कलरचं काम बाकी आहे घराचं, पत्रिका वगैरे वाटायची आहेत.
हम्म हम्म मग आज मी सुट्टी घेतली आहे, मग आज काय काय करायचं आपण?
मग आपण त्या डेकोरेशनवाल्याला बोलवू, कलरवाल्याला फोन कर.
हम्म त्याला बोलवलं मी, दुपारी येणार आहे तो डेकोरेशनला.
हां, आणि सुशांत दादाला पण सांग, म्हणजे तुझ्या पण कोण ओळखीचा वगैरे असेल ना त्याला पण सांग, म्हणजे त्यांना आणून दाखवता येईल आपल्याला.
हम्म हम्म त्याला पण फोन करायला पाहिजे, बराच दिवस नाही केला.
हो तेच. बाकी काय, हे दिवस कधी पटपट जातील सांगता येणार नाही.
बघू चल आज काय काय. हम्म
मग तेच ना, आता पप्पा पण सात तारीखला येणार, ते पण त्यांच्या ओळखीच्या वगैरे लोकांना पत्रिका देतील, तू तुझ्या मित्रांना वगैरे.
हम्म हम्म
पप्पा काय बोले, सुशांत दादाला सोबत घेऊन कुणा कुणाला वाटून ये.
हम्म तिकडच्या नितीन काकांना पण द्यायचं.
बाकी थोड्याशा हां नितीन काकांकडे दे, तुषार काकांकडे दे वाटायला.
हम्म
इकडे तिकडे फिरणं जरा कमी कर आणि इकडे लक्ष दे जरा.
<laughs>
जरा उठसूट आपलं निघाला, सकाळी आठला जातोस तर रात्री अकरा बाराला येतोस, कशी कामं होणार आहे आणि कुणी करायची कामं?
चल ना आता पप्पा येतील ना, आता करू.
पप्पा काय,
सोनाराकडे पण जायचं ते पण करून घेऊ. चल आज जेवढा टाइम भेटतो तेवढा सगळं आज करून टाकू, ठीक आहे.
आणि सोसायटीवाल्यांना आज अर्ज देऊन येऊ, ते काय म्हणतात ते बघूया, म्हणजे टॅरेस काय बाबा.
हा, सोसायटीवाल्यांना अर्ज पण द्यायचा. सोसायटीवाल्यांना मित्रांनो अर्ज द्यायचा, कारण टेरेसवरती आहे ना आम्हाला जो कार्यक्रम करायचा आम्ही जे म्हणतो ना, सो त्यांना अर्ज पण द्यायला लागणार आहे. सो आज तो पण देऊन टाकू, म्हणजे जेवढी आज कामं करता येतील तेवढी करून टाकू, ठीक आहे.
चालेल.
तर मित्रांनो आता डेकोरेशनवाले काका आलेत, आता त्यांच्यासोबत मी जातोय वरती टेरेसला, ते पण खालून वरती येतात. सो वरती आपण जाऊन त्यांना दाखवू टेरेस.
काय हा चल दे ना, चालते हा राहू दे.
बोलले थोडं.
इथून वरती आहे आपला आता हा रूम इकडे आहे, तर रूम मध्ये पण थोडंफार डेकोरेशन लागणार आहे करायला.
चालेल चालेल, मला सांगून द्या.
आणि वरती पण एकदा बघून यावे आपण की कसं काय काय.
आपलं फेब्रुवारीमध्ये ना
फेब्रुवारी मध्ये हो. रिसेप्शनसाठी हॉलचं वगैरे झालंय सगळं, फक्त आपल्याला हळदीसाठी आता घरचे लोक येणार आहेत आणि थोडेफार पाहुणे येणार आहेत ना. आता आपल्या बिल्डिंगचा हा टेरेस आहे इकडचा, हा वाला पूर्ण टेरेस आहे.
मंडप टाकायचा आहे का?
मंडप नसेल तरी पण चालेल, ओपन असेल तरी पण चालेल.
साईड कपडे मारायचे,
साईडनं करायचं आहे आणि पुढे एक स्टेज बांधायचा आहे.
स्टेज मारा.
हा आता ते पण टेरेस आपण वापरू शकतो. आता सोसायटीला मी आज विचारेल की ते टेरेस जे आहे ना समोरचं, ते पण आपण वापरू शकतो काय करून, किंवा इथेच वापरायचं आहे.
हां, तिकडे साईड कपडे मारायचे का त्या साईडला?
साईडने कपडे मारला तर बेस्ट राहील, पण मला असं वाटत होतं साईडने फक्त आपण लाइटिंगसाठी असं काय ना काय केलं ना तरी पण चालेल, हाय ना, मग तसं करू.
लाइटिंग करू पूर्ण. पण हे कसं माहिती का,
पण इथे बरं पडेल, ह्या साईडला बरं पडेल का तो बरा पडेल? तिकडचा पण एकदा बघून घ्या.
पण हे जरा रिस्की आहे.
हे वालं हा
कसं माहिती का, तुमची लहान मुलं वगैरे पाहुणे वगैरे ना,
हा
मग आम्हाला काय नाही, हे हे कमी ना, पोर उभं राहिले हे केलं तर
नाही, त्याचा काही एवढा इश्यू नाहीये, ते तर आपण करू. मग काय करणार, कपडा मारायचा म्हणताय तुम्ही,
कपडा मारायचं बरं होईल.
मग कपडा मारू. कपडा मारल्यावर उलट चांगलं पण दिसेल,
कपडा मार, कपडा मारून त्याच्यावर लाइटिंग करा.
तसं पण चालेल.
कसं माहिती का, लहान पोरं तुम्ही तुमच्या गडबडीत राहणार, पाच पन्नास शंभर लोक तरी येणार ना.
हम्म हा तेवढे तर येतीलच ना,
आणि मग आता येतं पोरांना काय कळतं, वर उभं राहिलं नाही.
बरोबर.
हे मी माझं एक मत सांगतो, रिस्की काम आहे रे.
आणि हाईट पण आहे ना इकडून वरून, बरोबर. नाही पण मग आता जर इथे करायचं म्हणताय तर इथे कसं, इथे स्टेज करता येईल काय?
स्टेज मारा तर तुम्हाला साईडला इथं बांबू लावूनच स्टेज होणार तो, पाठीमागचा बॅकग्राऊंड तर लावाच लागेल ना.
हा बॅकग्राऊंड तर लावायला लागणार, कारण फक्त आपला हळदीसाठी हवंय हे.
असं आहे स्टेज मारायला. हां
अरे स्टेज स्टेज करणार
म्हणजे छोटासा असं छोटा एवढ्या एवढ्या उंचीचा असेल तरी.
हा, दीड फुटाचा स्टेज, आठ बाय दहाचा करू.
हा
जेवायला खाली बसवणार
नाही, लोक हातात पण करतात ना. तू काय सगळ्यांना टेबल इथं कुठे एवढ्याशा छोट्या जागेत लोक चालतील का टेबल लावत बसशील तू? ते जेवणाचं होईल.
नव्या निदा असं एका एका साईडला लावला तर बस होईल ना, मध्ये टेबल जेवणाची.
तर मित्रांनो आताच आम्ही त्या काकांना डेकोरेशनची जागा दाखवली, आपले टेरेस दाखवले वरती कसं कसं आहे. त्यांनी पण त्यांचं मत सांगितलंय की काय काय ऑप्शन करू शकतो आपण किंवा नॉर्मल, पण आपण सिम्पल आणि नॉर्मल डेकोरेशन ठेवणार आहेत वरती. आता त्यांनी त्यांचा बजेट सांगितलंय, सो बघूया आता आपण मोस्ट ऑफ the त्यांनाच देऊ की डेकोरेशन करायला. बघू ते कसं करून देतात आता डेकोरेशन ज्या वेळेला असेल आपला कार्यक्रम तेव्हा. पण मम्मीशी पण मी बोललो, सो आम्हाला चांगलं वाटलं तर डेकोरेशनचे फोटो पाठवतील, मग फायनल करू डेकोरेशन. तर मित्रांनो दिवसभर जेवढी कामं होते तेवढी दुपारपर्यंत जेवढी आवरता आली तेवढी आवरली आहेत. आता झाली आहे संध्याकाळ आणि आता आम्ही चाललोय सोनाराकडे. सो त्याच्याकडे पण छोटं मोठं कॅल्क्युलेशन बाकी आहे, सो ते सगळं करून गोल्ड पण घेऊन यायचं आहे. सो आता आम्ही चाललोय सोनाराकडे, सो बघू तिकडे पण जाऊन सगळ्या गोष्टी आवरू. आज जेवढी कामं झाली तेवढी याच्या आधी झाली नव्हती, कारण सुट्टी मी घ्यायचो पण सगळी कामं कंप्लीट होत नव्हती. सो आज दोन तीन कामं छोटी होती पण त्यातली आज सगळी कामं झालीत ऑलमोस्ट. सो बघू आपल्याला पुढची कामं कशी आवरता येतात आता.
नाही फेब्रुवारीमध्ये, हा म्हणजे पुढच्याच महिन्यामध्ये. हा मग त्याच्यासाठी कलर वगैरे, कारण हे चेअरचं लागून लागून आहे ना पूर्ण कलर गेला. आणि हे लास्ट टाइमला पण करून घेतलं ना काम.
लिकेज आहे का? वरनं केलंय ना काम?
हा थोडंसं लिकेज आहे ते, म्हणजे वरून पावसातून ओलावा मारतो, वरून काय नाही केलंय.
ते केले का वरून केलेलं आहे ना?
म्हणजे वरच्या साईडने म्हणताय ना तुम्ही, टेरेस वरून काय नाही केलंय त्याचं.
हा, टॅरेसवर पुन्हा नाही होणार ना तसं.
ते तसं किती पण केलं तरी होतच राहतं, पावसाळ्यामध्ये होतच राहतं.
पावसाळ्यामध्ये होतच.
ते ओलावामुळे कलर पण पूर्ण खराब होऊन गेलाय आता. हा ते झालंय. तर मित्रांनो आताच आम्ही सोनाराकडे जाऊन आलोय. बऱ्याचशा गोष्टी जे कॅल्क्युलेशन्सच्या वगैरे होत्या त्या त्याच्याकडून करून घेतल्या, आता सगळ्या झालंय. आजच्या दिवसामध्ये जास्त काही दाखवायला नाही मिळालं व्हिडिओमध्ये, कारण नॉर्मली कामं होती जी फोनवरून होणार होती किंवा कोणतरी भेटायला येणार होतं. सो जास्त काही दाखवायला नाही मिळालं की कुठे जाता येईल. घरून बसूनच ऑलमोस्ट आता टेरेसवरती जे डेकोरेशनचं होतं त्या काकांना सांगून झालंय, सोनाराकडे जाऊन आलोय. अं, अजून एक काम होतं कलरचं, तर कलरवाले पण काका आता येऊन गेलेत. सो त्यांनी पण घर बघून गेले, त्यांनी पण कोटेशन सांगितलं की कसं करता येणार. कारण तुम्ही घरी बघू शकता ते जे लास्ट टाइमला आम्ही कलर केलं होतं, सो लास्ट टाइमला म्हणजे जे असतात ना जमिनीतून किंवा भिंतीमधून जो ओलावा मारून ते कलर खराब होतो ना, सो पूर्ण घराचा तसा कलर खराब झालाय. सो आपण ते पण करून घेणार आहेत, कारण लग्न आहे, सो घर पण चांगलं दिसणं गरजेचं आहे. सो आजच्या दिवसाभरात एवढीच कामं आवरली आहेत आपली. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करतो मित्रांनो. जर आवडला असेल, कारण आता लग्नाची तयारी आहे, सो सगळ्याच गोष्टी कशा दाखवायला मिळतील माहित नाही मला, कारण गडबडीत ते पण काम आवरायचं आहे, प्लस व्हिडिओ पण बनवायचे, सो त्याच्यासाठी खूप टाइम जातो. सो मित्रांनो हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण so thank you so much for watching. Bye bye.